नमस्कार, कांचन मधुकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार, कांचन मधुकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
आजचा ब्लॉग आम्ही ना बारा वाजता चालू करणार आहे बरं का, बरोबर ना?
चालू करणार आहे म्हणजे बारा वाजलेत.
आज केलाय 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 म्हणजे आम्ही आता केलाय, बारा वाजता केलाय. भांडायच्या आधी आम्ही कॉम्प्रोमाइज करून घेतो लगेच. भांडायची भांडायचंच नाही, पहिलं कॉम्प्रोमाइज करून घ्यायचं, म्हणजे कसं टेन्शन नाही. हां
मला असं म्हणायचंच होतं बारा वाजलेत आता आणि बारा वाजता आम्ही आज आजचा ब्लॉग स्टार्ट केलाय. काल तरी माझं बारा वाजता काम आवरलं होतं, आज तर कपडे पण राहिलेत आणि दळण पण करायचंय मला.
बघ बघताय ना तुम्ही, मेकअप पण झालेला आहे, मेकअप झालेला आहे, पण भांडे बाकी आहे, कपडे बाकी आहे.
मेकअप पण झालाय माझं.
याच लेडीज म्हणजे लय खतरनाक हो, रुसून फुगून बसायचं. <laughs> लय हवा सुटली बाहेर नाही का, तुम्ही बघा झाडं बिडं हलत्या लय.
हम्म, हवा सुटली आज.
जरा ना घरात जाऊन बसून नाही तर आजारी पडायचो. वातावरण चेंज झाले, आमच्या कोंबड्या चावल्या काहीतरी. आम्ही घरात पोचले बरं का. ये बाई ये बाई ये बघा, <laughs> कलाकार म्हणजे बा असे कलाकार आहे. <laughs>
नीट धरा ना.
नीट धरू काच धरू काय ॲपल आहे काय तू? आ ते दिसतंय का सगळं? आ दिसतंय दिसतंय, आम्ही दिसतंय ना. मी ना जरा खाऊ आणले बरं का, आता तिला देणार आहे मी.
नको मला खाऊ. काल काल काय झालं माहिती का, यांचं हे बा हे आले असतील गाडीवरतून आणि टाइम झाला होता जेवण करण्याचा पण ना. मग यांनी हे कुरकुरे आणि अजून होते काहीतरी पॅकेट्स बरं का, ते टाकीच्या वरती ठेवले त्याच्या झाकणावरती. आणि सगळे जेवण वगैरे झाले, मी भांडे गोळा केले, भांडे घासायचे टाइम तोपर्यंत पण मला दिसले नाही का. आणि मग मी टाकीचं झाकण उघडायला गेले पाणी काढायला, तर त्याच्यावरती होते. आणि मी दोन तीनदा विचारलं बरं का घरात, हे कोणी आणलं हे कोणी आणलं, कोणी काही रिस्पॉन्सच दिला नाही मला. मग मी दिलं तिथं ठेवून दिलं नाही का. आणि त्याच्यानंतर बरं का आईने तिथून उचललं आणि किचनच्या तिथे नेऊन ठेवलं बरं का. मी भांडे वगैरे घासले, मी पाहिलं किचनच्या तिथं होतं, मग मी धरलं पिशवीत लपवून ठेवलं. आणि सकाळी मला विचारते सगळे कुठे गेले कुरकुरे, कुठे कुठे गेले कुरकुरे. म्हटलं मी तर दिले होते सगळ्यांना, कोणी घेतलेच नाही, मग काय करणार त्याला. मग काल सगळ्यांचं पोट भरलेलं होतं ना, मग मला म्हणत होते तुला आणलाय खाऊ. आणि आता बघा.
<laughs> खरं म्हणजे काल काय झालं माहिती का, सोन मी गेलतो गावात, मग येता येता आम्ही कुरकुरे पण आणले, कुरकुरे आणले पण म्हटलं आता पोळ्या खायच्या ना, कुरकुरे लगेच दिले तर मग लगेच खाऊन टाकते नाही, आणि मग थोडंसं फार तरी भूक कमी होईल ना.
पण मग कुठे ठेवावा टाकीवरती?
मग आम्ही काय केलं, मी बाहेरच्या टाकीवर ठेवले. म्हटलं आता काय करीन, बाहेरच्या टाकीवर जेवण बिवण झालं तिथं कोणाचं लक्ष जाणार नाही बाहेर अंधारात, आणि सगळं झालं का आणून ठेवता येईल. आणि
साडेचार वाजलेत, अभ्यास करत होते मी. मायरा उठली होती साडेबारा एक वाजता उठली असेल मायरा. मग ती उठली, तिचं आवरलं वगैरे, तिचं आवरल्यानंतर मग मी अभ्यासाला बसले.
मग अभ्यास केला, म्हणजे आतापर्यंत अभ्यासच करत होते, पण जाम झोप येत होती. म्हणजे पण आता मला डुकल्या यायला लागल्या होत्या. म्हटलं उठावं, फ्रेश झाले आता. आणि दळण करायचं मला थोडंसं तांदळाचं. तांदळाचं पीठ संपलं आहे. मला तांदळाची भाकरी खूप आवडतात आणि म्हटलं मग तांदळाचं दळण करावं आता. मग बाहेर आलं तर असं ऊन किती आहे ना, असं ऊन असलं का थोडंफार बरं वाटतं. पाऊस पण पाहिजेच, पण मग ऊन आल वाटलं का जरा बरं वाटतं. कपडे वगैरे वाळतात सगळे, मग छान वाटतं. नाही पण कंटाळून शेताला गेल्या, त्या झोपल्या होत्या, पण त्यांना काही झोपच लागली नाही. आणि हे आणि मायरा दोघं झोपलेत सध्या, त्याच्यामुळे मी बाहेर आले होते. आता अंधार वाटतं घरात, त्याच्यामुळे दिसत नाही आहे. ती पण झोपली आहे. म्हटलं मग ती झोपली तर दळण करून घ्यावं, नाही तर मग ती सारखी तांदूळ एक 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 उचलून खायचं काम चालू असतं. मग दळण करते थोडंसं. दळण झालं तर मग भांडे आहेत तेवढे घासले. मला तर भूक लागली आहे. यांना म्हटलं होतं भेळ आणा, साहेब झोपलेत आता उठल्यावर जातील मग. चला मग तोपर्यंत आपण दळण करू. आता दळण करून घेते. मला तर जाम बोर झाले, कारण सगळे झोपले आणि आवाजाने मायरा उठू शकते. दोन्ही पोरी पण झोपल्यात, त्या पण शांत झोपल्यात, त्याच्यामुळे मग चाललंय आता, होईल हळूहळू. यांना उठून द्यायचंय. वाजले साडेचार. मगाशी मी उठवलं होतं, म्हटलं उठतील, पण नाही उठवलं. म्हटलं अजून साडेचार नाही वाजले. आता आवाज देऊन बघते उठतायत का. अहो अहो, मीटिंग आहे तुम्हाला साडेचार वाजता,
हम्म. हम्म.
उठून घ्या.
हम्म.
आणि तुम्ही मला म्हणले होते ना मी भेळ आणणार आहे,
हम्म. हम्म.
मग कधी? उठले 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 उठले. हा कॅमेरा इकडे, मला आता कॅमेरा कुठे ठेवलाय दिसत नाही येत तुम्ही कॅमेऱ्यामध्ये. तुझे काही खडे वगैरे नाही येतात. आणि तुम्हाला गंमत सांगू का, मी इथं इथं जिथं कॅमेरा ठेवलाय ना तिथंच तांदूळ होते, पण मी अख्ख्या घरात सापडले.
हम्म. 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 आताच तर आणले ना काढून.
ते नाही हो, दुसरे.
हम्म. लाईट नाही का?
लाईट आली ना का गेली? लाईटच नाही यार राव सकाळपासनं. काय बोर होतं मला तर, बोर होतं. म्हणजे मोबाईलची चार्जिंग पण संपत आली होती, म्हणून म्हटलं आता अभ्यास तर होणार नाही, कारण ब्राईटनेस पण फुल असतो हे ते. म्हटलं मग आता दळण तरी करून घ्यावं. आणि तसं मग खरंच दळण संपलंय, म्हणजे आजच्या भाकरीपुरतं आहे, पण मग परत उद्याचा प्रश्न पडतो, मग पीठ संपलं, उद्या लाईट नसली असली तर. आता जर दळलेलं असतं जेव्हा लाईट येईल तेव्हा पटकन होईल, आणि घरात गिरण असल्यामुळे टेन्शन नाही ना असं. त्याच्यामुळे म्हटलं मग
साडेचार नाही वाजले का?
करून ठेवावं. आ
साडेचार नाही वाजले.
वाजले ना साडेचार.
होणार आहे कारण आपल्याला एक पार्टनर भेटलंय. पाहायचं कधी पार्टनर उठलंय हे बघा. काय मी म्हटलं होतं ती झोपेले तेच दळण करून घेईन, पण मॅडम उठल्या. मायरा आहे ना, मायरा मला कामच करून देत नव्हती. तिचं असं म्हणणं होतं मलाच घेऊन बस, आणि मला चहा पण ठेवायचा होता आणि किचन किचन पण साफ करायचं होतं. असं ते किचन साफ केलंय मी, क्लीन करून झालंय माझं. भांडे भांडे बाहेर नेऊन ठेवले आणि यांना कोरा चहा प्यायचा आहे, तर कोरा चहा ठेवायला आले होते. ह्या मॅडम काय ऐकतच नव्हत्या. मग इकडे बघा मॅडमला मी कसं बसवलंय.
ठेवलं का काय घेऊन?
हाय ना बाळा?
ए माझं तुला कोण ठेवलं? असं कोण ठेवलं? काय जेलमध्ये टाकलं गेला
हा, ती ऐकतच नव्हती मला म्हणून.
मांजर.
कसं बसवलंय ना तिथं. त्याला मी पण दिसते, तिला मी पण दिसते, मग ती ओके राहिली तिथं, काय नाही.
एकच नंबर आहे, ढिल्ल पण आहे, पॅक पण आहे.
हा ओ ओ खुडखुड खुडखुड कसं बसले पाय आयटीत.
एक नंबर आयडिया आहे.
मला ना आजपासून स्वयंपाकाला सुट्टी आहे दोन तीन दिवस, त्याच्यामुळे मी गपचूप अभ्यास करत होते. मायरा पण झोपली होती, म्हटलं तेवढ्या टायमिंगमध्ये अभ्यास होईल. आणि आता किती जवळपास सात सात वाजले होते त्या टायमिंगमध्ये. म्हटलं मग चला आता जेवणाच्या टायमिंगपर्यंत अभ्यास करू. आणि इथे मी मला ना प्यायला पाणी गरम केलं होतं आणि अजून टोपात ठेवलं होतं ह्या पिशवीत पाणी टाकायला, कारण माझी आज तब्येत जाम बिघडली आहे. आणि त्यात हे बघ ह्या मॅडम पण खूप चिडचिड करत होत्या बरं का. मी तेव्हाच चाललं होतं तिचं, ती मला सोडतच नव्हती. तिथून यायची पळत पळत माझ्याकडे यायची. मग मी तिला घेतलं आणि बसली ती गपचूप माझ्यासोबत. मग आम्ही दोघीजणी वाट बघत होतो कधी पाणी गरम होईल आणि आम्ही कधी तिकडे जाऊन झोपू नाही का. आणि तेव्हा कशी चिटकून बसली होती मला, तिचं असंच चाललं होतं. पण किती दुखत असलं ना माझं, ती जर हसली वगैरे ना तर माझं दुखणं सगळं संपून जातं. त्याच्यामुळे ते बेस्ट मेडिसिन आहे ती, असं ना तिची स्माईल ती बेस्ट मेडिसिन आहे माझ्यासाठी. पण आमच्या दोघांचं चाललं होतं ते खेळायचं का, निवांत बसलो होतो. थोड्यात पाणी वगैरे तापलं का मग त्या पिशवीमध्ये टाकेल आणि मग तिकडे घेऊन जाईल. मग आधी पाणी पिले मी छानपैकी, आणि जे मला केलं होतं, कारण मला खूप विकनेस आला होता, म्हणजे मला असं वाटत होतं स्वतःला, त्याच्यामुळे मी साखर पाणी केलं होतं. काहीतरी गोड मला वाटलं होतं डेअरी मिल्क वगैरे खावं, पण आता एवढ्या रात्री कुठं भेटणार ना, म्हणून म्हटलं साखर पाणीच प्यावा. साखर खाल्ली होती मी आधी, पण त्याने मला काही वाटलं नाही. म्हटलं मग पाण्यात मिक्स करून पिली. काहीतरी उद्योग करायचे म्हणून करायचे. तसं कोमट पाणी पिलेच होते मी थोडंफार.